या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहराच्या विकासासाठी मी सोलापूर माझे सोलापूर ही सामाजिक संघटना स्थापन करून गेल्या वर्षभरामध्ये अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कामगार, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून जनविकास क्रांती सेना या राजकीय पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. यापुढील काळात सोलापूर विकास आणि इतर प्रश्न सोडवण्यासाठी पक्ष कटिबद्ध राहणार आहे. येणारी सोलापूर महानगरपालिका निवडणूक पक्षाच्या वतीनं लढवण्यात येणार आहे. सर्व जागा लढवण्याचा प्रयत्न राहणार आहे. दरम्यान महाविकास आघाडी ही आमच्या विचाराशी जुळणारी आघाडी आहे, त्यामुळे त्यांचा प्रस्ताव आल्यास त्यांच्यासोबत आघाडी करण्यात येईल, असं संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी स्पष्ट केलं.
सोलापूरमधील विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना आपण कोणावर टीका टिप्पणी न करता आपण काहीतरी केलं पाहिजे या उद्देशानं गेल्या दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी सोलापूर माझे सोलापूर असं एक सामाजिक संस्था काढून, सामाजिक संघटना काढून जवळजवळ वर्षभरामध्ये काम केलं. या कामाच्या माध्यमातून सोलापूरच्या अनेक समस्या सोडवलं आणि ते सोडवण्यामध्ये आपल्यासुद्धा मोलाचा सहकार्य आणि आम्हाला पाठिंबा मिळाला. अशाच पद्धतीने पण कितीही स-, समाजसेवेच्या माध्यमातून किंवा स-, एका सामाजिक संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना राजकीय इच्छाशक्ती असणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही सर्व माझे कार्यकर्ते आणि माझे सर्व पदाधिकारी कामगार वर्गाने एकत्रित करून गेल्या वर्षभरामध्ये असा निर्णय घेतला की मी एका पक्षात काम केलं, आपण दुसऱ्या पक्षात केलं तर पक्ष गद्दारी केल्यासारखं होतं, असा विचार करून मी कुठल्याही पक्षात न जाता सामाजिक संघटना काम केलं आणि त्यानंतर जनविकास क्रांती सेना म्हणून राजकीय पक्ष स्थापना केलेली आहे. या पक्षात स्थापना केलेले प्रमाणपत्र कालच आम्हाला पोस्टाद्वारे मिळालेलं आहे दोन दिवसापूर्वी. म्हणून आपल्यासमोर हे पक्ष स्थापन केलेलं जाहीर करण्यासाठी किंवा आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आज आलेलं आहे. याचबरोबर पूर्णपणे आमचा पक्षाचा उद्देश किंवा पक्षाचे सर्व पदाधिकारी किंवा आमच्या पक्षाची संघटना बांधणी आम्ही पुढील काळामध्ये पूर्णपणे आम्ही, अ, जसं जसं आम्हाला, अ, सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहमतीने जसं काम करता येईल, संघटना बांधता येईल, आम्ही बांधण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रामुख्यानं पक्षाचा उद्घाटन ज्याप्रमाणे नाव दिले त्या उद्घाटन बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी दाजी गणपती या गणेश मंदिरापाशी सायंकाळी पाच वाजता मग पूजा करून आम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे आम्ही प्रकाश म्हणजे पक्ष स्थापन झालेला जल्लोष त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडक्यात माहिती म्हणजे याच्यामध्ये अजून आम्ही काय केलं, काय करायला पाहिजे, हे आमचं पुढील दिशा आहे. म्हणून थोडक्यात आपल्याला सोलापूर भूषण मी सोला माझ्या सोलापूरचं देखील आपल्याला मी पत्रक जोडलेलं सोबत प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचं पत्र प्रमाणपत्र मिळालेलं आहे, हे सुद्धा सोबत जोडलेलं आहे आपल्याला.
या पत्रकार परिषदेस सरचिटणीस ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे, सदस्य श्रीनिवास चिलवेरी, रेखा अडकी, प्रशांत येमूल आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.